घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळाकडून बारावीच्या निकालाबद्दलचे मोठे अपडेट काल शेअर करण्यात आले. आज म्हणजेच 21 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजता बारावीचा निकाल हा जाहीर करण्यात आलाय. यंदाच्या विद्यार्थ्यांनी टक्केवारीमध्ये धमाका केलाय. विज्ञान, कला आणि वाणिज्य तिन्ही शाखेंचा निकाल जबरदस्त लागला. कोकण विभाग अव्वल ठरलाय. राज्यात बारावीचा निकाल 93.37% लागला आहे. विशेष म्हणजे मुलींनी या निकालात बाजी मारली आहे. यंदा सर्वात कमी निकाल मुंबई विभागाचा लागला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी टक्केवारीबद्दलची सविस्तर माहिती दिली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा बारावीच्या निकालाचा टक्का वाढला आहे. पुणे 94.44%, नागपूर 92.12%, संभाजीनगर 94.08%, मुंबई 91.95 सर्वात कमी, कोल्हापूर 94.24%, अमरावती 93%, नाशिक 94.71%, लातूर 92.36, कोकण 97.51% सर्वात जास्त. 154 विषयासाठी परीक्षा घेण्यात आली. एकूण परीक्षार्थी 14,23,970, उत्तीर्ण परीक्षार्थी 13,29,684. 154 विषयांपैकी 26 विषयांचा निकाल 100% आहे. विज्ञान विभाग निकाल 97.82, कला शाखा निकाल 85.88, वाणिज्य विभाग निकाल 92.18, व्यवसाय अभ्यासक्रम 87.25. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षीचा निकाल 2.12ने जास्त लागला आहे. राज्यामध्ये 21 फेब्रुवारी ते 19 मार्च 2024 या दरम्यान बारावीच्या परीक्षा पार पडल्या. विशेष म्हणजे दरवर्षीप्रमाणे यंदाही राज्यात कॉपीमुक्त परीक्षा या पार पडल्या. परीक्षेची तयारी बोर्डाकडून कित्येक तरी आधी दिवसांपासून केली जात होती. यंदा परीक्षा केंद्रांवर देखील मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला. हेच नाही तर भरारी पथकांच्या संख्येतही लक्षणीय वाढ करण्यात आली. आता बारावीच्या निकालानंतर दहावीच्या निकालाची प्रतीक्षा आहे. बोर्डाकडून काही दिवसांपूर्वीच हे स्पष्ट करण्यात आले की बारावीचा निकाल मेच्या तिसऱ्या आठवड्यात आणि दहावीचा निकाल हे मेच्या चौथ्या आठवड्यात. दहावीच्या निकालाचे काम अंतिम टप्प्यात आले असल्याचे बोर्डाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. मात्र अद्याप दहावीच्या निकालाची तारीख जाहीर करण्यात आली नाही. Bureau report, 7 Star News, Vita.